अखेर वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी. केज कोर्टात नेमकं घडलंय काय? तर नमस्कार मंडळींनो, बीडचे मस्साजोग गावातील सरपंच आणि त्यांच्या हत्येप्रकरणी सी I डीनं सी I डीने वाल्मिक कराडला अटक केली आहे. कराड हा स्वतः काल पुण्यातील सी I D कार्यालयात हजर झाला. त्यानंतर काल रात्री त्याला उशिरा केज कोर्टात हजरही करण्यात आलं. यावेळी कोर्टाने काही महत्त्वाचे आदेशही दिले आहेत. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सी I D तपासाला प्रचंड वेग आलाय. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा स्वतःहून पुण्याच्या सी I D कार्यालयात सरेंडर झालाय. त्यानंतर वाल्मिक कराडचं मेडिकल करण्यात आलं आणि त्यानंतर त्याला केजच्या कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी कोर्टच्या बाहेर भरपूर वाल्मिक कराडचे समर्थक हे उपस्थित होते. त्याला केजच्या कोर्टात ज्यावेळेस हजर करण्यात आलं त्यावेळेस तेथे खूप तांडवही पाहायला मिळाला. यावेळी सरकारी वकिलांनी वाल्मिक कराडला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मिळावी यासाठी जोरदार युक्तिवादही केला. तर वाल्मिक कराड सी I डीला स्वतःहून शरण आले आहेत, तर मग जामीन मिळायला हवा असा युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली. रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी हा युक्तिवाद संपला. तर यामध्ये सी I डीला मोठं यश आपल्याला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळालं, कारण सी I डीने न्यायालयाकडे वाल्मिक कराडसाठी पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मागितली, परंतु वाल्मिक कराडच्या वकिलांनी मात्र यावर आक्षेप घेतला होता. परंतु तरीही न्यायालयाने सी I डीला पोलीस कोठडी म्हणजे वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी दिली. यामध्ये सी I डीचं मोठं यश आपल्याला पाहायला मिळालं. जर घुलेचा शोध घ्यायचा असेल तर कराडांना पोलीस कोठडी द्यावीच लागेल असे अनेक प्रश्न सी I डीने मांडलेले होते. कराडला पोलीस कोठडी नाही तर न्यायालयीन कोठडी द्या असा युक्तिवाद नेहमी कराडच्या वकिलांनी केला. मात्र न्यायालयाने कराडला चौदा दिवसांची कोठडी दिली. तर न्याय वाल्मिक कराडच्या वकिलांनी सातत्याने हा प्रश्न उठवला की वाल्मिक कराडांना पोलीस कोठडी न देता न्यायालयीन कोठडी देण्यात यावी, कारण न्यायालयीन कोठडी जर वाल्मिक कराडला भेटली तर त्यांना जामीन हा मंजूर झाला असता. परंतु येथे सी I डीचं मोठं यश आपल्याला पाहायला मिळालं आणि सी I डीच्या बाजूने निकाल लागलेला देखील आपल्याला पाहायला मिळाला. आणि असं असताना आता चौदा दिवसांची वाल्मिक कराडला पोलीस कोठडी भेटलेली आहे. तर मग आता खऱ्या आरोपीला किंवा खरं सत्य उलगडण्यास लवकरच मदत होईल.